रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha YouTube चॅनलमध्ये. विठ्ठलाचं संतासोबतचं नातं आणि विठ्ठलावर भक्ती करणाऱ्या भक्तांसोबतचं नातं आणि देव फक्त माझा विठ्ठल फक्त भावेचा भुकेला आहे, बाकी त्याला काही एक लागत नाही. तो भक्तासाठी त्यांच्या घरचे काम सुद्धा करतो, जनाबाईंच्या गौऱ्या थापतो, नाथा घरची कावड सुद्धा वाहून नेतो, शेवटी चोखामेळ्यांची गुरे सुद्धा राखतो. यावर एक आधारित लिहिलेली कविता आहे आणि कवितेचं नाव आहे विठ्ठल माझा. त्रैलोक्याचा स्वामी असूनही जनाबाईंच्या गौऱ्या थापतो. त्रैलोक्याचा स्वामी असूनही जनाबाईंच्या गौऱ्या थापतो. पूर्ण पुरुषोत्तम असूनही सोयराबाईंचं बाळात्पण करतो. त्रैलोक्याचा स्वामी असूनही जनाबाईंच्या गौऱ्या थापतो. पूर्ण पुरुषोत्तम असूनही सोयराबाईंचं बाळात्पण करतो. माझा विठ्ठल स्त्रियांचा एवढा मोठा आदर करतो. काही जण म्हणतात विठ्ठलाला कांदा लसूण चालत नाही. की काही जण म्हणतात विठ्ठलाला कांदा लसूण चालत नाही, मान्य आहे मला, ते नैवेद्यात दाखवत नाही. सावतामाळी माझा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी हे सतत गात राहतो. सावतामाळी माझा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी हे सतत गात राहतो. म्हणून पंढरीचा विठुराया स्वतः त्याचा मळा कसायला जातो. सांगा मला तुम्ही विठ्ठलासारखा न्याय या ब्रह्मांडात कोण देतो का? सांगा मला तुम्ही माझ्या विठ्ठलासारखा न्याय या ब्रह्मांडात कोण देतो का? कानोपत्र्याला आणि तुळशीला पवित्र मानून हृदयात स्थान देतो. कुठलंही काम लहान किंवा मोठं नसतो, तो स्वतः सांगून जातो. की माझा विठ्ठल कुठलंही काम लहान किंवा मोठं नसतो हे तो स्वतः सांगून जातो. नाथाच्या घरी पाण्याची कावड वाहून येतो. सांगा मला माझ्या विठ्ठलासारखा कुबेर या विश्वात दुसरा कुणी आहे का? की सांगा मला तुम्ही माझ्या विठ्ठलासारखा दुसरा कुबेर या विश्वात कुणी आहे का? विठू महार बनून दामाजीच्या सुटकेसाठी पैशाचं ढीग लावून जातो. की विठू महार म्हणून दामाजीच्या सुटकेसाठी घोंगडं झाडून सोन्याचं ढीग लावून जातो. माझा विठ्ठल सगळ्यांवर माया करतो. नाम्यासोबत खेळतो, त्याचा हट्ट पुरवण्यासाठी त्याच्या हातून खीर खाऊन घेतो. नाम्यासोबत खेळतो, त्याचा हट्ट पुरवण्यासाठी त्याच्या हातून खीर खाऊन घेतो. तसाच चोक्यासाठी माळ्यावरची गुरे राखायला जातो. की माझा विठ्ठल तसाच चोक्यासाठी माळावरची गुरे राखायला जातो. विठ्ठल तसाच कृष्ण मुरारी सारखा ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत गुंततो. की विठ्ठल तसाच कृष्ण मुरारी सारखा बागडत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत गुंततो. तुकारामांच्या अभंगात रमतो. भक्तांची भक्ती स्वीकारतो. सगळ्या संतांच्या मांडियाळीत जेवायला जाऊन बसतो. की विठ्ठल तसाच कृष्ण मुरारी सारखा बागडत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत गुंततो. तुकारामांच्या अभंगात रमतो. भक्तांची भक्ती स्वीकारतो. सगळ्या संतांच्या मांडियाळीत जेवायला जाऊन बसतो. माझा विठ्ठल सगळ्यांना सामावून घेतो. कधी रामासारखा शांत तर कधी कृष्णासारखा नटखट आहे. कधी रामासारखा शांत तर कधी कृष्णासारखा नटखट आहे. माझा विठ्ठल प्रत्येकामध्ये आहे. माझा विठ्ठल प्रत्येकामध्ये आहे. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कविता आवडली असेल तर कवितेखाली कमेंट करायला विसरू नका आणि लवकरच भेटू. तोपर्यंत राम कृष्ण हरी.